Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तुम्हाला वाळू उपसा करायचा असेल तर बिनधास्त करा, परंतु मला मुंबईला डान्स बारला घेऊन चला असे म्हणणारे तलाठी आता नॉट रीचेबल झाले आहेत. आमचे प्रतिनिधी धांदरफळ खुर्द तलाठी ऑफिसला गेले असताना ऑफिस बंद आढळून आले. किमान कोतवाल असणे आवश्यक होते, मात्र तेही या ठिकाणी आढळले नाहीत. कामानिमित्त आलेल्या नागरिकांशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला. नागरिकांच्या अडचणी ऐकल्यानंतर त्यांनी मंडळ अधिकारी श्री रावते साहेब यांनाही फोन केला. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
मी तलाठी ऑफिसला आलतो, मला गोडशेवाडीचा उतारा काढायचा होता, पण आठ दिवस झाले मी चक्रा मारतोय का तलाठी ऑफिसच बंद आहे. मग आता हे फुकटचा पगार घेऊ राहिलेत का? तुम्हीच मला सांगा.
कोणत्या गावचा उतारा आहे तुमचं?
गोडशेवाडीचा, धांदरफळ खुर्द, गोडशेवाडी.
मग तुम्ही गोडशेवाडीला काय नाही गेली?
गोडशेवाडीला तलाठी करायलाच इथे, गोडशेवाडीला नसतं इथं उतारा.
आणि इथे आल्यावर काय अनुभव भेटला तुम्हाला?
आठ दिवसापासून चक्रा मारतो, तलाठी ऑफिस बंद आहे.
कोण तलाठी इथं?
मुळे आप्पा.
मग तुम्ही याची कुठं तक्रार केली किंवा नाही?
नाही गेली.
का बरं?
आता करणार मी. आठ दिवस झाले मी गोडशेवाडीचा मला तलाठी ते उतारा काढायचा आहे, पण आप्पाच नाही इथं, तलाठी आप्पाच नाही.
नाव सांगा ना तुमचं.
सागर तुकाराम कोकणी. हॅलो,
हॅलो.
मला शक्तिमान बोलतोय. हॅलो, कट केला.
परत लाव. मग तुला रिस्पॉन्स देते नाही का?
नाही देत ना. हॅलो,
हॅलो.
मला शक्तिमान बोलतोय,
हा
शक्तिमान बोलतोय, शक्तिमान कोकणे.
हा बोलणार आहे काय रे?
अहो मला उतारा पाहिजे नव्हता.
उतार्याला आता ताप तात्या लागणार रे.
मग कुठं आहे तात्या?
तात्या आता इथे येणार आहे, अजून आले नाही.
हा का?
कुठे गेले?
हा.
आता तुम्ही मला दोनचा टायमिंग दिला, आता तीन वाजलेत.
अरे दोन वाजता इथे या साहेब येणार आहे ना, तो मग इथे आले, अजून येऊ राहिले तात्या, तात्या नाही आले अजून.
इथं दुसरं कोणतरी पाहिजे ना उतारा द्यायला.
पण मग आता तुम्ही पण पाहिजे ना हो, मला गोडशेवाडीचा उतारा पाहिजे ना, मला अर्जंट काम आहे माझ्यावालं.
अरे ऐकून घे, उतारे ऑनलाईन आहे, तात्याचा लॅपटॉप असल्याशिवाय उतार नाही काढता येत. आता आपल्या हात लिखित नाही राहिलं.
मग आम्ही काय करायचं?
मग आता काय करायचं मग?
तू ऑनलाईन काढून घे ना मग.
ऑनलाईन काढून घेऊ का?
सही लागेल ना, सही लागेल ना.
हा, डिजिटल उतारा काढ.
सहीला.
आपण मला तलाठीची मला सही शिक्का लागतोय मला उतार्यावरती.
आता तलाठी येणार आहे भाऊ इथे थोड्या वेळाने येतील, मग देतो मग इथं वाटतं.
आठ दिवस झाले.
आपण मी किती दिवस झाले मी चक्रा मारतोय, मी पाहतोय नुसतं तलाठी ऑफिसच बंद आहे नुसतं. काय करायचं मग मी?
मी काय करू सांग बरं.
आता तुम्हीच मला सांगा बा आता काय करू मग मी आता. हां, मी नुसतं चक्राच मारतोय नुसतं ऑफिसच बंद आहे, ऑफिसच बंद आहे.
आता नाही आता आता ज्या गोष्टी नाही ते तुला काय सांगू?
मला ना ऑनलाईन पण काढला असता, पण मला ना तलाठ्याचा सही आणि शिक्का लागतोय मला.
म्हटलं मी इकडे दांडफळ खुर्दला आलो होतो, काही लोक आले होते ना इथं का तलाठी कार्यालय बंद आहे म्हणून.
कधी?
आता सध्या मी म्हणजे तलाठी कार्यालय समोर उभा आहे.
हा बोला ना, बोला, काय झालं?
त्यांना काही उतारे वगैरे लागत होते, पण इथे तलाठी हजर नाही किंवा अं, कोतवाल हजर नाही.
हा फोन फोन केलता का?
हम्म.
मग
हा, ते आठ दिवसापासून त्यांचं एकाची मी बाईट घेतली तर ते म्हणता आठ दिवसापासून मी येतोय, पण इथे काही उतारे भेटत नाही भाऊ.
नाही हो, आता परवा तिथं होतो, काल आम्ही आता तिथं होतो.
किंवा हा का काय माहिती, आता ते समोरच्या लोकांनी सांगितलं मला बुवा आठ दिवसापासून ऑफिस बंद आहे.
हम्म नाही नाही, चुकीची माहिती. मी स्वतः होतो परवा आता तिथं, काल पण होतो आम्ही तिथं दांदरपाडा, ते वाळूचा स्टॉकचा पंचनामा होता तो.
नाही. आता तो ऑन the spot मी उभा आहे, ऑफिस तर बंद आहे.
आता असेल हो तुम्ही, पण तुम्हाला आठ दिवस म्हणताय ते चुकीचं आहे ना.
नाही, ते समोरचे माणसं जे सांगतात ते मला त्याच्यावर थोडा विश्वास ठेवायला लागेल ना म्हणजे.
त्यांचं नाव घ्या ना, मला नाव द्या ना, मी बोलतो ना त्यांच्याशी. आणि ते कधी आले ते परवा ते सांगा. मी तिथं तीन वाजेपर्यंत होतो काल आम्ही परवा.
हा का?
हो.
हॅलो, ते सागर कोकणे ते आले ते इथं,
हा हा
ते तेच तो इथं कुणी नाही ऑफिसला. बरं ठीक आहे, आता समजा प्रांताचं कुठं काय असेल समजा तर मग कोतवाल,
हम्म हम्म रस्ता केस होती आज त्यांना निमजला.
अरे ठीक आहे, मग इथं कोतवालचं व्हायना थांबायला पाहिजे ना. कोतवालचं काय येतं?
हम्म नाही नाही, कोतवालचं पण आता उतारे थोडी कोतवाल देणार आहे आता ऑनलाईन.
हो, ऑनलाईन काढून देऊ शकतो ना. ठीक आहे, सही शिक्षणामुळे आपण आहे.
नाही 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 हो, मुळे डीएससी कोणाकडे राहती?
नाही ते ठीक आहे, पण आता मुळे आप्पा नाही इथं, पण कोतवालचं इथं थांबायचं काम आहे का नाही?
हा हा
हा
हम्म
आहे का नाही? हो करू आहे तुम्ही.
हा बोला ना, बोला तर खरं.
तुम्हाला तेच विचारतो, तेच सांगतो ना, कोतवालचं इथं थांबायचं काम आहे का नाही?
आता त्याला काय काम आहे आता मला विचारावं लागेल.
याचं काम तिकडे जाऊ द्या, त्याच्या ड्युटीमध्ये त्याला इथं थांबायचं काम आहे का नाही मला एवढं सांगा.
हम्म हा मग तेच विचारतो ना, कुठं आहे आता ते.
ते विचारणार, मग तो आम्ही तुमची वाट पाहणार, मग आम्ही त्यावर काय करायचं?
हम्म
हे थांबून राहायचं का तुमच्या ऑफिस पैशी?
हम्म आपल्याला विचारतो कुठं मी पहा.
हा आपा गेला असेल तिकडे मुंबईला,
हम्म
तर आपा मागे निघायचं मुंबईला आम्ही.
अहो असं काय बोल राहिले तुम्ही, मला काय समजत नाही.
मग असं काय बोलतो मी तुम्हाला? सरळ बोलतो तुम्हाला, सरळ हे कळा ना. कोतवालचं इथं थांबायचं काम नाही का?
म्हणजे तुम्ही तिथं ऑफिसला द्या का तक्रार काय असेल ती.
ऑफिसला मी तलाठी कार्यालया पुढं आहे, कोतवाल तिथं थांबायचं काम आहे नाही?
हा फोन करा, फोन करा त्यांना.
कोणाला फोन करायचा?
फोन करा त्यांना.
कोणाला फोन करायचा?
आपणला फोन करा.
आप्पाला फोन केला, आप्पा फोन उचलीत नाही.
हा.
आप्पाला फोन केला, आप्पा फोन उचलीत नाही.
बरं, मी लावतो फोन.
हा, मग तुम्ही लावा.
हम्म.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.